अलंकारीक शब्द. अकरावा रुद्र.
अतिशय तापट माणूस.
अकलेचा कांदा.
मूर्ख.
अकलेचा खंदक.
अत्यंत मूर्ख माणूस.
अरण्यरुदन.
ज्याचा उपयोग नाही असे कृत्य.
अळवावरचे पाणी.
फार काळ न टिकणारे कृत्य.
अष्टपैलू.
सर्वगुण संपन्न.
अक्षरशत्रू.
निरक्षर.
उंटावरचा शहाणा.
मूर्खपणाचा सल्ला देणारा.
उम उंबराचे फूल.
दुर्मिळ वस्तू.
ओनामा.
सुरुवात किंवा प्रारंभ.
कर्णाचा अवतार.
उदार मनुष्य.
कळसूत्री बाहुली.
दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा.
कळीचा नारद.
कल लावणारा.
काडी पहिलवान.
हडकुळा.
कुंभकर्ण.
अतिशय झोपाळू.
कूपमंडूक. संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई.
वृद्ध लोकांची बडबड.
खडाजंगी.
मोठे भांडण.
खडाष्टक.
जोरदार भांडण.
खुशाल चेंडू.
चैनीखोर माणूस.
खेटराची पूजा.
अपशब्दाने खरडपट्टी काढणे.
गंगा यमुना.
अश्रू.
गंडांतर.
भीतीदायक संकट.
गर्भश्रीमंत.
जन्मापासून श्रीमंत.
गाजर पारखी.
कसलीही पारख नसलेला मूर्ख.
गुरुकिल्ली.
मर्म किंवा रहस्य.
गुळाचा गणपती.
मंदबुद्धीचा.
गोगलगाय.
गरीब निरुपद्रवी मनुष्य.
बरोबर. घर कोंबडा.
घराबाहेर न पडणारा.
घोरपड.
चिकाटी धरणारा.
चरपट पंजरी. निरर्थक बडबड.
निरर्थक बडबड.
बरोबर. चौदावे रत्न.
मार.
Very good. छत्तीसचा आकडा.
शत्रुत्व.
जमदग्नीचा अवतार.
रागीट.
टोळ भैरव.
कामात नासाडी करणारे लोक.
ताटाखालचे मांजर.
दुसऱ्याच्या तंत्रणारे वागणारा.
त्रिशंकू.
धड ना इकडे धड ना तिकडे.
दगडावरची रेघ.
कधीही न बदलणारे.
दळूबाई.
भेकड मनुष्य.
देवमाणूस.
चांगला सज्जन माणूस.
धोपट मार्ग.
सरळ नेहमीचा मार्ग.
नंदीबैल.
बोला हो म्हणणारा.
नवकोट नारायण.
अतिशय अतिशय श्रीमंत.
पर्वणी.
अतिशय दुर्मिळ योग.
पांढरा कावळा.
पुस्तकात नसलेली वस्तू.
पांढरा परीस.
लबाड.
पाताळयंत्री.
कारस्थान करणारा.
पिकले पान.
म्हातारा.
पोपटपंची.
अर्थ नकळत पाठांतर करणारा.
बिनभाड्याचे घर.
तुरुंड.
बृहस्पती.
बुद्धिमान.
बोके संन्यासी.
ढोंगी मनुष्य.
बोलाचीच कडी.
केवळ शाब्दिक असणे.
भगीरथ प्रयत्न.
आटोकाट प्रयत्न.
भाकडकथा.
भास्कर गोष्टी.
भीष्मप्रतिज्ञा.
कठीण प्रतिज्ञा.
मंथरा.
दुष्ट स्त्री.
मायेचा पूत. पराक्रमी. बरोबर.
पराक्रमी मनुष्य किंवा माया.
पराक्रमी. बरोबर. मारुतीचे शेपूट. लांबत जाणारे काम.
जाणारे काम.
मृगजळ.
केवळ अभ्यास.
मेषपात्र.
बावळट.
बरोबर. रामबाण औषध.
अचूक गुणकारी.
लंकेची पार्वती.
अत्यंत गरीब स्त्री.
लंबकर्ण.
बेला.
बेअकली.
बिया.
वाटाण्याच्या अक्षता.
नकार.
बरोबर. वामनमूर्ती.
गुटखा किंवा ठेंगू.
वाहती गंगा.
आलेली संधी.
शकुनी मामा.
भित्रा.
कपटी मनुष्य.
कपटी मनुष्य.
शेंदाड शिपाई.
भित्रा.
श्री गणेशा.
सुरुवात, प्रारंभ.
बरोबर. सव्यासाची.
काम.
काम करणारा, बरोबर. सुळावरची पोळी.
जीव धोक्यात घालणारे काम.
सूर्यवंशी.
उशिरा उठणारा.
स्मशान वैराग्य. तात्कालिक वैराग्य.